हे बघा मंडळी, आज आहे ना माझा job चा नवीन ठिकाणी पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी बघा काय हालत झाली माझी. नालासोपारा स्टेशनला आहे मी आणि नालासोपारा स्टेशनला काही टेक्निकल इश्यूजमुळे ट्रेन अर्धा एक तास लेटच आहे. तुम्हाला मी दाखवतो सिच्युएशन काय आहे इकडची, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही. आता एक ट्रेन आली, ट्रेनवरती रिटर्न मारण्यासाठीची गर्दी बघा. हे बघ, सगळे रिटर्न मारून जात आहेत आता विरारला. जर भेटलं जायला तर चांगली गोष्ट आहे. एक मिनिट, आपण रिटर्न मारूनच जाऊ. चला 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 चला. यार रिटर्न बनवून भेटणार. हे बघा मंडळी, आता आहे ना विरारला जाईल ही ट्रेन आणि विरारवरून रिटर्न येईल, हे बरं पडेल. तसं पण इथे उभा राहायलाच भेटलेलं आहे, बसायला काय जागा नाही. आणि आता इथून निघाली ट्रेन.